वर्धा जिल्ह्यात सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा प्रशासन व नगर परिषद प्रशासन यांनी केले होते. दिनांक अकरा फेब्रुवारी या दिवशी देशभरात सुप्रसिद्ध असणारे गायक कैलाश खेर येणार होते व कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजता होणार होती. परंतु वातावरणात थोडा बदल झाल्याने कार्यक्रम थोडा उशिरा सुरू होणार असल्याची माहिती स्थानिक आमदार पंकज भोयर यांच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आली. परंतु दिनांक आठ फेब्रुवारी या दिवशी जिल्हाधिकारी महोदय यांनी पत्रकार परिषद घेत पत्रकारांना माहिती दिली होती की हा कार्यक्रम राजकीय नसून हा जिल्हा प्रशासनाचा कार्यक्रम असणार आहे. पण त्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांपेक्षाही राजकीय पुढारी व त्यांच्या कार्यकर्त्यांचीच मिरवामिरव दिसत होती. नेमका हा कार्यक्रम जिल्हा प्रशासनाचा होता की स्थानिक आमदाराच्या कार्यकर्त्यांसाठी ठेवला गेला होता, हाच प्रश्न वर्धातील लाखो नागरिकांना प्रश्न पडला होता. सायंकाळचे साडेनऊ वाजून झाले असता गायक स्टेजवर का आले नाही हा देखील प्रश्नच होता. याचं नेमकं कारण काय हा प्रश्न नागरिकांनी विचारला. तसेच नागरिकांनी गोंधळ घातल्यानंतर काही पावसाच्या सरी देखील आल्या. कैलास खेर स्टेजवर आले असता सांगितले की आमच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये बिघाड आलाय, पण अखंड जनसमुदायापुढे त्यांनी त्यांच्या साध्या स्वरूपात दोन तीन संगीताच्या लाईनी गायल्या. पण प्रश्न होता तो हा कार्यक्रमाचे आयोजक नेमके होते कोण?
थोडा उशिरा होत आहे. जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार कार्यक्रमाची वेळ ऐकता का? जिल्हा प्रशासनाच्या दिलेल्या सूचनेनुसार हा कार्यक्रम पुन्हा एक तास वाढवण्यात आलेला आहे. तरी आपण थोडं शांततेत राहावा. काही तांत्रिक अडचणीनुसार हा कार्यक्रमाची वेळ आणि दिलेल्या जिल्हा प्रशासनाच्या परवानगीनुसार पण कार्यक्रम पूर्ण पूर्व सुरू होईल.
कर्मस्थली है हमारे विनोबा भावे महात्मा गांधी जी, उनकी यानी तपस्थली, कर्मस्थली, और पूरे विश्व को सूट कॉटन यहां से जाता है, पूरे विश्व को। तो ये एक कॉटन सिटी भी हम इसको कह सकते हैं। तो वर्धा के प्यारे लोगों, आपका हृदय भी बिल्कुल कॉटन की तरह स्वच्छ, निर्मल और शुद्ध है। परमात्मा को भी कॉटन का ही वस्त्र चढ़ता है। तो मैं आपके लिए, क्योंकि बूंदाबांदी अभी भी है थोड़ी, तो मैं ऐसे ही गा देता हूं एक लाइन। तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, हो जी हाँ हाँ जी, हो गई मैं तेरी दीवानी दीवानी, तेरी दीवानी दीवानी। तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरी जान के सदके में कुछ ऐसा कर जाऊं। तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, हो जी हाँ हाँ जी, हो गई मैं तेरी दीवानी दीवानी, तेरी दीवानी दीवानी।
अभी अभी आज के लिए एक नया प्रयोजन ये है कि हम एक नई डेट पर पुनः आएंगे और बहुत तगड़ा कॉन्सर्ट होगा. बस आप हमारा साथ ऐसे ही देना, ऐ मेरे वर्धा के दिव्य लोगों. जय जयकारा जय जयकारा, वर्धा वासियों देना साथ हमारा. हरिओम, प्रणाम. हम जल्दी ही मिलते हैं एक नई डेट पर, आएंगे जरूर, और अब इससे भी बड़ा कार्यक्रम मेरे दाता कराएंगे. ओके ओके, मैं गाता हूं, हालांकि ये माइक बंद होने वाला है इसलिए जल्दी गा देता हूं. सैया सैया तू जो छूले प्यार से आराम से मर जाऊं मैं, आजा चंदा बाहों में तुझ में ही गुम हो जाऊं मैं, तेरे नाम में खो जाऊं. सैया सैया. मिलते हैं एक नई डेट पर.
वर्धा जिल्ह्यामध्ये जिल्हा महोत्सव या नावाने जो कार्यक्रम आयोजित केला होता, तीन दिवस चालणारा कार्यक्रम होता आणि तिसऱ्या दिवशी म-, महासंगीतकार, मोठे संगीतकार कैलाश खेर सहा वाजताचा वेळ होता. आपण बघू शकतो हे स्टेज आहे, या ठिकाणी कैलाश खेर यांचा कार्यक्रम होणार होता. आता तब्बल रात्रीचे नऊ वाजले आहे. आपण प्रेक्षक, प्रेक्षक पण बघू शकतो, प्रेक्षक वर्धा जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रेक्षक आले, आलेला आहे. श-, या ठिकाणी नावाचं फक्त जिल्हा प्रशासन राहिलेलं आहे, परंतु हा कार्यक्रम फक्त राजकीय दृष्ट्या राबवण्यात येत, येत आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आपण बघू शकतो, पूर्णतः नियोजन शून्य आहे आणि अशा नियो-, शून्य नियोजनामध्ये पब्लिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी, अ, धांगडधिंगा करते आहे. आपण बघू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी जनसमुदाय उसळलेला आहे, अ, कलाकार देखील आलेले आहे, परंतु नेमका प्रॉब्लेम काय आहे हा कुणालाच कळत नाहीये. हा कार्यक्रम पशा-, प्रशासनाचा आहे की राजकीय पुढाऱ्यांचा हेच मात्र कळणं आता वर्धेकरांना, अ, कळ-, ना कळे असे झालेलं आहे. नेमकं चित्र काय आहे, हा कार्यक्रम जिल्हा प्रशासनाचा आहे की राजकीय पुढाऱ्याचा आहे की नेमका कार्यक्रम आहे कुणाचा, हेच आता क-, म्हणजे या प्रश्नाला उत्तरच कुणी देत नाही आहे. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Nagpur विभाग, वर्धा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.